नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता अ, मका हे भारतातील सर्वात मोठं क्षेत्र व्यापलेलं पीक आहे, परंतु मराठवाड्यात परतूरच्या खाली अ, मका हा फक्त आफ्रिकन टॉल जो जनावरांना खाण्यासाठी असतो तोच वापरतात. पण अ, बाकी एरियामध्ये अ, जसं खानदेश असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल तिथं सिंगल क्रॉस मका हा उत्पन्नासाठी वापरला जातो आणि त्याचा दुसरा एक फायदा होतो, उत्पन्न तर होतच होतं आणि अ, जनावरांना चारा पण होतो. तर याबद्दल मराठवाड्यात आणखी म्हणावी तेवढी जनजागृती नाही किंवा या पिकाकडे आणखी शेतकरी वळले नाहीत. ते पारंपरिक पीक आप सोयाबीन आणि हरभऱ्यावरच आणखी पण अटकून आहेत. तर अ, आपल्यासोबत प्रयोगशील युवा शेतकरी रोशन भाऊ राजपूत आहेत. रोशन दादा, सिंगल क्रॉस मका खरंच परवडतो का?
परवडतो ना, का परवडत नाही?
हां.
आता हा आमचा सत्तर दिवस झाले असतील या पासष्ट ते सत्तर पीक आता हे तुमचं पाहू शकतात एक कणीस भरण्याच्या स्टेजमध्ये, बरोबर.
हो. हो हो. हो.
याचा फायदा असा असतो की आपण याचा ॲव्हरेज जर पाहिला तर एकरी पंचवीस ते तीस क्विंटल हा आम्हाला होतो, बरोबर, पावसाळ्यात.
हो. पावसाळ्यात. हो.
आणि नंतर हे जनावरांना आपलं चाराही वापरला वापरला जातो आणि याला मजूर हे खूप कमी प्रमाणात लागतं.
हो. हो.
म्हणजे आपण आतापर्यंत दोन स्प्रे घेतले, अगोदर स्प्रेही लागत नव्हते, पण आता आई वगैरे हां, त्याच्यामुळे आपण दोन स्प्रे घेतोच त्याच्यावर आणि दोन बेसल डोस मटेरियलचे, बस.
हो. आप फॉलो आली. हो.
त्याच्या व्यतिरिक्त काही जास्त खर्च नाही.
आणि तणनाशक आलेले आहेत.
तणनाशकचा एक फायदा असतो, आपण तणनाशक लॉडिस वगैरे वापरायला झिंक असतं तर ते तण तर मरतच, पण मग झाडालाही चांगलं ग ग्रीने म्हणजे ग्रीनरी पण असतो आणि चांगलं असतं ते.
हं. हं, हं. आणि सरासरी दोन हजारचे तर भाव राहतच राहतात.
आता काय झालंय, आता गव्हर्नमेंटने त्याला इथेनॉलसाठी प्रोडक्शनची मान्यता दिलेली, मक्यापासून इथेनॉल प्रोड्यूस करणार आहे, त्याच्यामुळे मक्याचे रेट पडत नाही.
हो हो. हो. हो.
ते कितीही केलं तर एकोणावीसशे दोन हजार प्लसच असतो, त्याच्यामुळे ते पडतं परवडतं आता.
हो हो.
आणि आणि कापूस जर घेतला तर मागच्या वर्षी तुमचं कापूस हा सहा सहा साडेसहा हजाराच्या वर गेलाच नाही, त्याच्यामुळे हे परवडतं.
हो. नाही.
आणि मग कापसाला काय आहे, समजा दहा रुपये किलो वेचणी ही खर्च असतोच आणि त्यातल्या त्यात मजुरांच्या रावण्या, त्यापेक्षा हे मक्का कधीही परवडेबल पीक आहे.
हो हो. हो. म्हणजे साठ हजार रुपये तर तुमचे फिक्स इन्कम झाला आणि चारा वेगळा.
चारा वेगळा, बरोबर.
बरोबर आहे.
एकरी आपण साठ हजार पकडून चालू.
हो.
आता हा दोन आठ ते दोन एकर आहे आपलं, बरोबर.
हो हो.
इथे किती केलं तर आपण पंचावन्न ते साठ क्विंटल आपला मक्का आहेच.
आरामशीर.
हो, तो समजा आपण दोन हजारच्या रेटने बी पकडले ते एक लाख वीस हजार ते आहे, प्लस चारा, आपले जनावर वगैरे आहेत ते चारा त्यांना वापरला जातो.
हो. हो. चारा. आणि पुन्हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे कापसासारखं रिस्की नाही आहे.
रिस्क नाही याला, किती पाऊस झाला आता त्याला काही विषय नाही, कारण की आता काय विषय, पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि ते जे आपली कपाशी आहे, या स्टेजमध्ये फुलफुगडी म्हणतो आपण, फ्लावरिंग, मग नंतर ते फळधारण्यामध्ये हां, तर ते बऱ्या प- प्रमाणात गळून जाते.
हो. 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 बॉल फॉर्मेशन वगैरे. हो. हो हो.
तसं याला रिस्क नाही, याला फक्त पाऊस कितीही झाला तरी चालेल, फक्त मग हवा वगैरे नको की जेणेकरून तो आडवा म्हणजे काना न म्हणजे पडायला नको खाली, बस, बाकी काही नाही.
हो. हो. आडवा लोळे. हो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खादाड पीक आहे. तुम्ही जेवढा खाद द्याल तेवढं उत्पन्न जास्त.
आता याच्यात कसं आहे, आपण याला जर वॉटर सोल्युबल वगैरे आणखी सोडलं तर तो ॲव्हरेज आणखी वाढवू शकतो.
हम्म, हम्म. हो हो.
कोणी आजच्या कंडिशनला असे शेतकरी ते पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल एकरी उत्पन्न घेतात.
एक हो हो.
आपण हे आता हे विदाऊट ड्रीप आहे म्हणून त्याचं ॲव्हरेज सांगतोय की हे पंचवीस ते तीस क्विंटल आपल्याला एकरी होईल.
हो. हो हो.
पण जर हेच ड्रीपवर असलं, वॉटर सोल्युबल दिले आपण बारा एकशे तेरा झिरो पंचेचाळीस, त्याचं ॲव्हरेज आणखी वाढेल.
हो. हो. आणि पुन्हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता दिवाळीच्या टाय म्हणजे वेळेमध्ये शेतकऱ्यांकडे हिरवा चारा उपलब्ध नसतो. त्यावेळेस याचं कणीस पिकलं तर वरचा चारा हिरवा तुम्ही शेंडे जनावरांना देऊ शकता.
हम्म, हम्म. हे आता इथनं पंधरा ते वीस दिवसात हे प- पूर्ण परि परिपक्व पक्व होऊन जाईल.
हो.
हे पूर्ण झालं की इथनं कट केलं की तुम्ही हे पूर्ण वापरू शकतो आपण जनावरांसाठी हिरवा चारा म्हणून.
हो. हो, हिरवा चारा म्हणून. हो.
त्याच्यामुळे ते एकदम प्रॉफिटेबल पीक आहे.
म्हणजे मक्यामध्ये शेतकऱ्यांचा कोणताच पार्ट वाया जात नाही, प्रत्येक गोष्ट उपयोगात येते.
कोणताच नाही. हो. आणि अ, लवकरात लवकर कपाशीपेक्षा लवकर अ, शेत आपला रिकामा होतो आणि तेथच आपण आणखी ज्वारी, बाजरी हे पीक आणखी घेऊ शकतो.
रिकामा होऊन जातो, घेऊ शकतो.
हो.
ज्यांना काही काही शेतकरी हो हो फक्त पाणी लागतं मात्र.
रब्बी हंगामात. हो. हां, पाणी पाणी भरपूर लागतं.
हो.
आता अ, रब्बीत आपण इथे आणखी मक्काच लावणार आहे.
हो हो.
कारण काय, ब- चांगलं हे उत्पन्न, समजा बाजरी असेल, ज्वारी असेल, यांच्यापेक्षा उत्पन्न मक्याचंच चांगलं आहे.
हो. चांगलं आहे.
हो.
म्हणजे आता मराठवाड्यात खरीप हंगामात शेतकरी कसं करतात की जनावरांना खाण्यासाठी वीस गुंठे तीस गुंठे आफ्रिकन टॉल टाकतात, तर तो फक्त चाऱ्यासाठीच यूज होतो ना.
हम्म, हम्म.
मग इथं दोन्ही फायदे व्हायलेत ना.
बरोबर बरोबर. हा, मग त्यांनी अ, हो, त्यांनी उत्पन्नही होईल त्यांना, एक तर कण त्यांचं कणीसही येईल आणि चाराच्या चाराही होईल त्यांना.
प्रयोग करून तर पाहायला हरकत नाही ना. हो. हो. हो हो.
तर त्यांनी प्रयोग करायला पाहिजे. आणि इथनं पुढे तो मागच्या वर्षी आमचा मक्का चोवीसशे रुपये क्विंटल गेलेला होता.
हो हो. हो
इथनं पुढे रेट वाढतच राहते.
हो. आणि सर्वात महत्त्वाचं मी खूप वेळेस पाहिलं, आता हे कणीस पकले समजा आणि काढून आपण जमिनीवर टाकले, बरोबर आहे, आणि त्यानंतर किती परतीचा मान्सून जास्त झाला तर कणिसाला काहीच होत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. विषय काय असतो, पाऊस समजा दोन तीन दिवस आला कंटिन्यू, चार पाच दिवस आला तर काहीच म्हणजे हरकत नाही, पण तो लावूनच धरला, आज आज सुरू झाला समजा दहा पण दहा एक दिवस कंटिन्यू चालूच आहे, मग तेव्हा थोडंफार ख- मक्का खराब होतो, जास्त काही होत नाही.
हो हो. हो हो. हो. हो हो.
पण जी खालची साईड असते तिला ते अं, आपण म्हणतो डागी मक्का होऊन जातो तो, म्हणजे ते बी मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये आले की ते मूळ चाल करून जाते, तिथनं.
हो. हो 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 हो. हो हो. पण अं, ज्यावेळेस आता परतीचा मान्सून आपल्या इकडे खूप पडायला आहे मराठवाड्यामध्ये, तर ज्यावेळेस सोयाबीन पूर्ण वाळतं, त्याची कांडी हे होते आणि त्यावेळेस जर पाणी पडला तर ते कार्यक्रमच झाला ना त्याचा.
बरोबर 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 ते वाया जातं. हो, याचं तसं काही विषय नाही, याचाही कार्यक्रम होतो पण कमी प्रमाणात होतो.
हां. हो हो. हो हो.
म्हणजे हा डागीमध्ये मोडला जातो, पण रेट असा आहे की सतराशे अठराशे रुपयाने जाईल ते आणि पूर्ण हातात येईल.
हां. जातोच जातो. हो हो.
फक्त जो एकदमच असा हा कणीस आता एकदम मातीच्या कॉन्टॅक्टमध्ये आला तर तो समजा पूर्ण तिथं मूळ त्यांनी म्हणजे आपण म्हणतो आपण पूर्ण ग्रोथ केली बुवा जागेवरच, तर तो कामानिमित्त जातो.
हो. हो हो. हो. हो हो.
पण तो सहसा काय असतं वाया जात नाही.
चालतं चालतं.
हो.
धन्यवाद सर.